नुकत्याच महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या ज्या निवडणुका लागल्या निवडणुका लागल्याच्या माध्यमातून चारपैकी ज्या निकाल लागल्या राष्ट्रवादी पक्षाचे दहापैकी आठ खासदार निवडून आले या संपूर्ण खासदारांना आणि राष्ट्रवादीचे पवार गटाचे जे कॅबिनेट प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष जिल्हाध्यक्ष संपूर्ण अहमदनगर येथे मिटिंग मेळावा बोलवण्यात आले त्या मेळाव्यामध्ये संपूर्ण निवडून आलेल्या खासदारांचा फार मोठा सत्कार समारंभ झाला शेवटचं आद शेवटचं भाषण आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरद साहेबांनी संपूर्ण आभार मानून त्यांनी ताबडतोब सगळ्या कार्यकर्त्यांना आदेश दिला की तुम्ही हे मेळावा झाल्यानंतर ताबडतोब बापा आपल्या मतदारसंघामध्ये जाऊन राष्ट्रवादीच्या पक्षाच्या माध्यमातून महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला तयारीला लागा असं प्रकारचा आदेश दिला त्यानिमित्तानं मी आज दोनशे पण पन्नास शहरमध्ये विधानसभा मतदाच्या माध्यमातून मी इच्छुक आहे आणि इच्छुकाच्या माध्यमातून माझ्या माझे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्याला एकत्र बोलवून त्यांचा राय मसला घेण्यासाठी आज फार मोठी महत्त्वाची बैठक मी आता बोलवलेली आहे या बैठकीच्या माध्यमातून आझादी शरद पवार साहेबांना प्रदेशाध्यक्षांना पक्षाच्या माध्यमातून आम्ही विनंती करणार आहे की दोन हजार एकोणपन्नास दोन हजार दोनशे पनपन्नास विधानसभा हा विधानसभा राष्ट्रवादी पक्षाला सोडावी अशी आम्ही पक्षाच्या माध्यमातून विनंती करणार आहे